श्री स्वामी समर्थ स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते येत्या दहा जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे गुरुपौर्णिमा आपल्या हिंदू धर्मात गुरुपौर्णिमा या सणाला विशेष महत्त्व दिले जाते जी पौर्णिमा आषाढ महिन्यात येते त्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे म्हटले जाते गुरुपौर्णिमेला गुरूंच्या कृपा गुरु आशीर्वाद मिळवण्यासाठी जीवनात सुख शांती समृद्धी मिळवण्यासाठी काही प्रभावी उपायाने सेवा केल्या जातात गुरुपौर्णिमा म्हणजेच गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस गुरुचरित्र जो ग्रंथ है, तर त्या ग्रंथांमध्ये सांगितलं आहे की एक वेळ ईश्वर कोपला तरी गुरु वाचू शकतो पण जर गुरु कोपला तर ईश्वर हा देखील वाचू शकत नाही त्यामुळे आपल्या गुरूंचा वरदहस्त हा आपल्यावरती असणं खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणून या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची असते तर हे आपले गुरु कोण असतात तर आपले गुरु आहेत आपले आई वडील असतात आपले गुरुजी आपले शिक्षक असतात आणि ज्यांच्याकडून आपल्याला दीक्षा भेटलेली असते तर ते आपले गुरु असतात ज्यांच्याकडून आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते योग्य मार्ग मिळतो तर ते आपले गुरु असतात तर आपले सर्वांचेच गुरु आहेत ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज म्हणूनच आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा करायची आहे ज्यांनी अजून स्वामींना गुरुपद दिलेले नाही तर त्यांनी गुरुपद द्यायचं हे गुरुपद तुम्ही तुमच्या घरीसुद्धा देऊ शकता फक्त एक नारळ आणि त्यावरती खडीसाखर ठेवून तुम्हाला ते नारळ दोन्ही हातांमध्ये घ्यायचं आहे मनोमन तुम्हाला स्वामींना गुरु म्हणायचा आहे आणि ते नारळ तुम्हाला त्यांना अर्पण करायचं आहे अशाच पद्धतीने तुम्ही गुरुपद जे आहे तर ते घ्यायचं आहे किंवा तुम्ही आ, सेम आ, ही सेवा मंदिरामध्ये देखील जाऊन करू शकता गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा स्वच्छ पाण्याने दूध दह्या अभिषेक घाला फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून काढायचा आहे त्यांना आपल्याला त्यांच्या प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायची आहे तर असेल त्याचबरोबर पिवळी फुलं पिवळ्या फुलांमध्ये चाफ्याची फुलं आवर्जून अर्पण करायची आहे तुम्हाला नैवेद्य बनवायचं आहे नैवेद्यामध्ये तुम्हाला जे काही शक्य होईल ते तुम्ही बनवू शकता आपल्या स्वामींसाठी तुम्ही हा जो नैवेद्य करत असतात याच्या सेवा करत असतात त्यावेळेस स्वामींनी जी काही कोणती तुम्ही सेवा करता तर ती अत्यंत प्रिय असते तुम्हाला जर काहीच करणं शक्य होत नसेल तर फक्त तुम्ही नामजप करू शकता तारक मंत्राचं पठण करू शकता स्वामीचरित्र सारामृतचं एक पारायण करू शकता गुरुचरित्र क्षेत्रातील चौदावा अध्याय किंवा अठरावा अध्याय पठण करू शकता जी काही सेवा तुम्हाला शक्य होईल ती सेवा तुम्हाला आपल्या गुरूंसाठी करायची आहे गुरु जे असतात तर ते आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे नेत असतात आपल्या जीवनातील अंधार जो आहे तर ते दूर करत असतात आणि म्हणूनच या दिवशी गुरूंची सेवा ही आपल्याला करायची असते त्याचबरोबर या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते माझा मुलगा किंवा माझी मुलगी जी, जी, प्रतेक प्रतेक जी आहे तर ती प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कामात यश मिळावं त्यांच्यावर जी काही विघ्न आहे दोष आहेत संकट आहेत किंवा अडचणी आहेत तर ते दूर व्हावेत त्याला नोकरीत भरभरून यश मिळावं त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी मुलांना जी काही नजर बाधा झालेली आहे जी कोणाची वाईट नजर लागलेली आहे तर ती निघून जावी बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की आपली मुलं असतात काही कालांतरापूर्वी त्या अभ्यासामध्ये खूप हुशार असतात परंतु अचानकच त्यांचं मन अभ्यासामध्ये लागत नाही किंवा मुलं अभ्यास करत नाही परंतु त्यांच्या लक्षात राहत नाही जेव्हा यासारख्या गोष्टी आपल्या मुलांबाबत घडत असतात तेव्हा मुलांना नजरदोष किंवा नजरबाधा जी आहे तर ती झालेली असते तर या आता नजरदोष किंवा नजरबाधा जी आहे तर फक्त बाहेरच्या व्यक्तींचीच लागते का तर नाही घरातल्या सदस्यांची नजरदोषसुद्धा मुलांना लागत असते त्यामध्ये मध्ये आई वडिलांची नजर ही आपल्या मुलांना खूप पटकन लागत असते आणि यामुळे सुद्धा मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होत असतात आणि म्हणूनच आपल्याला या गुरुपौर्णिमेला आपल्या मुलांवरून अशा काही वस्तू आहेत तर त्या ओवाळून टाकायच्या आहेत यामुळे मुलांचे विघ्न दोष अडचणी संकटे नष्ट होऊन त्यांच्या अभ्यासात प्रगती होईल नोकरीत त्यांना भरभरून यश मिळेल मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल तर अशी कोणती वस्तू मुलांवरून ओवाळून टाकायची आहे कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा चॅनल वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेलायकॉनलाही प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही त्याचबरोबर तुम्हाला कमेंटमध्ये मा जय माता लक्ष्मी लिहायचं आहे जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या क मुलांवरती कुटुंबावरती भरभरून कृपा होईल मला मी हा जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे सकाळी वाजण्याच्या अगोदर आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे जेव्हा तुम्ही हा उपाय गुरुवारी करणार आहात तेव्हा तुम्हाला हा उपाय गुपित करायचा आहे म्हणजेच आपल्या घरातील सदस्य सोडून बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला तुम्हाला हा उपाय मी माझ्या मुलांसाठी हा उपाय केला आहे असं सांगायचं नाही कारण आपल्या घराच्या आजूबाजूला जी लोकं राहत असतात ती प्रत्येक वेळी आपल्याबद्दल चांगलेच विचार करतात असं नाही त्यांच्या मनामध्ये सुद्धा आपल्याबद्दल वाईट असे वाईट विचार असतात म्हणून या उपायाचं आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत नाही म्हणून हा उपाय तुम्हाला गुप्तपणे करायचा आहे जर तुम्हाला एखाद्याला हा उपाय सांगायचा असेल तर तुम्ही सांगू शकता मुलांसाठी तुम्ही हा उपाय पौर्णिमेला करून पहा किंवा असे उपाय केले जा जातात या पद्धतीने तुम्ही सांगू शकतात परंतु माझ्या मुलासाठी किंवा माझ्या मुलीसाठी मी हा उपाय केला आहे असे तुम्हाला सांगायचं नाही आहे हा उपाय तुम्ही मुलं आणि मुली या दोघांसाठी करू शकता जर तुमची मुलं बाहेर गावी शिकण्यासाठी असतील तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम काही वस्तू ज्या आहेत तर त्या लागणार आहे त्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे त्या प्लेटमध्ये तुम्हाला कडुलिंबाचं जे झाड असतं बघा तर त्या कडुलिंबाच्या झाडाची पाच ते सात पानं तुम्हाला ठेवायची आहे कडुलिंबाच्या झाडामध्ये साक्षात चौसष्ट योगिनी निवास करत असतात आणि कडुलिंबाच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्याला धन धान्य सत्ता वर्चस्व पैसा बुद्धी सर्वाची प्राप्ती होत असते त्यामुळे आपल्याला पाच ते सात कडुलिंबाच्या झाडाची पानं त्या प्लेटमध्ये ठेवायची आहे त्यानंतर सोबतच आपल्याला खडे मीठ जे असतं जे जाड मीठ असतं बघा तर ते थोडंसं चिमुडभर ठेवायचं आहे क तुरटीचा एक छोटासा तुकडा ठेवायचा आहे ज्या लाल सुक्या मिरच्या असतात बघा देठासगटच्या तर त्या पाच ठेवायच्या आहे थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला ठेवायची आहे अशा पद्धतीने आता आपला हा जो उतारा आहे तर तो तयार झालेला आहे त्यानंतर आता बघा जर घरामध्ये दोन मुलं असेल तर दोघांसाठी सेपरेट सेपरेट तुम्हाला हा उतारा तयार करावा लागणार आहे आता मुलांना तुम्हाला बसवायचं आहे जमिनीवरती म्हणजे खाली आसन वगैरे द्या त्यावरती मुलांना बसवा मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे सात वेळेस तुम्हाला हा उतारा उतरवायचा आहे उतरवत असताना माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली असेल घरातल्यांची बाहेरच्यांची आलेल्यांची गेलेल्यांची सर्वांची आई वडिलांची सर्वांची नजर निघून जाऊ दे अशी मनातल्या मनात भावना ठेवून आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर थोडासा कापूर घ्यायचा आहे कापूर हा दिव्याच्या साह्याने प्रज्वलित करायचा आणि त्या वस्तूंमध्ये तो टाकायचा आहे जेणेकरून त्या वस्तू ज्या आहेत तर त्या जळतील जितक्या जार तितक्या जळून द्यायच्या बाकीच्या उरलेल्या एखाद्या झाडाखाली टाकून देऊ शकता किंवा ठिकाणी तुम्ही टाकून देऊ शकता अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे आता जर तुमची मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर काय करायचं आहे मुलांच्या फोटोवरनं तुम्ही हा उपाय करू शकता आणि त्याचबरोबर जर तुमच्याकडे फोटोही नसेल तर मुलं ज्या दिवशी असतील शिक्षणासाठी नोकरीसाठी तर त्या की तुमचा आहे किंवा मुलगीच तुमच्या समोर आहे अशा पद्धतीचा भाव ठेवून तुम्हाला या वस्तू त्या उतरवून फेकायचे आहेत म्हणजे जाळून टाकायचे अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे यामुळे मुलांच्या अभ्यासात नोकरीत खूप प्रगती होईल त्यांची प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही असा हा प्रभावी उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे करून बघा तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुद्धा जो करते व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत श्री स्वामी समर्थ